साताऱ्यातील निसर्गरम्य डोंगररांगांमध्ये आजपासून थरार, वेग आणि धाडसाचा संगम पाहायला मिळतोय. पाचगणी येथे प्रथमच पॅराग्लायडिंग वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसचा भव्य शुभारंभ झाला असून आकाशात रंगणार आहे जागतिक दर्जाची स्पर्धा. या स्पर्धेचं उद्घाटन खासदार नितीन पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं असून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य उपक्रम साकारला जात आहे. पंधरा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान चालणाऱ्या या स्पर्धेत तब्बल पंचवीस देशांमधील दोनशे अनुभवी पायलट्स सहभागी झाले आहेत. पॅराग्लायडिंग म्हणजे केवळ उड्डाण नाही, तर वाऱ्याशी, उंचीशी आणि स्वतःच्या नियंत्रणाशी झुंज देणारा ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहे. हजारो फूट उंचीवरून टेक ऑफ करताना प्रत्येक क्षणी हवामान, वाऱ्याचा वेग आणि दिशेचा अचूक अंदाज घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हा खेळ जितका रोमांचकारी आहे तितकाच धोकादायकही. अचानक बदलणारे वारे, थर्मल्स आणि उंचीवरील कमी दाब एका छोट्याशा चुकीमुळे मोठा अपघात होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक स्पर्धक हा प्रशिक्षित, अनुभवी आणि अत्यंत सजग असतो. या स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी पॅराग्लायडिंग वर्ल्ड कप असोसिएशनचे अध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय पंच इथे उपस्थित आहेत. विशेष म्हणजे यापूर्वीही ही स्पर्धा प्रामुख्याने युरोपमध्ये होत असे, पण यंदा पहिल्यांदाच भारतातील पाचगणीला हा मान मिळाला आहे. पाचगणीच्या आकाशात आता फक्त पक्षी नाहीत, तर जगातील सर्वोत्तम पॅराग्लायडर्स आपली क्षमता सिद्ध करतायत. थरार, जोखीम आणि कौशल्य यांचा अनोखा मेळ पॅराग्लायडिंग वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसच्या निमित्तानं पाचगणीकरांना पाहायला मिळतोय.
मी Anupam Jadhav, proprietor, Highfly Paragliding, Panchgani. Panchgani हे शहर पॅराग्लायडिंगसाठी नॅचरल स्पॉट आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि इकडं कोकणातून येणारा वारा याच्यामुळे ही जागा पॅराग्लायडिंगसाठी खूप पोषक आहे. आमचा व्यवसाय आम्ही दोन हजार एकवीस साली चालू केला. गेल्या वर्षी आम्हाला पाटण महोत्सवाला आपले पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांनी बोलवलेलं. त्यांचा डोंगरी महोत्सव होता, तिकडे आम्ही पॅराग्लायडिंग केलं. त्यांनी आम्हाला विचारलं की अजून आपल्याला काय करता येईल. मग आपले पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि मकरंद आबा मंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही स्पर्धा इकडे आयोजित केली आहे. ह्या पॅराग्लायडिंगचा वर्ल्ड कप आहे. हा बऱ्यापैकी युरोपमध्ये देशांमध्ये भरवला जातो, पण यंदा भारताला हा बहुमान मिळाला आहे. याच्या दोन वर्ष आधी आम्ही पॅराग्लायडिंगचा प्री वर्ल्ड कप ऑर्गनाईज करायचो पाचगणीमध्येच, त्याला पण आम्हाला चांगला प्रतिसाद होता. मग देसाई साहेबांना सांगितलं की आपण इकडे वर्ल्ड कपला क्वालिफाय झालोय. ते म्हटले पर्यटनाच्या अ, पर्यटन संचालनालयाला आपण सांगून हा पाचगणीमध्ये मोठ्या प्रमाणात करू शकतो. आम्ही रजिस्ट्रेशन चालू केलं तेव्हा जगभरातून दोनशे पायलटहून जास्त रजिस्ट्रेशन आमच्याकडे आले. आता अ, स्पर्धा कशी असते त्यांची, पंधरा फेब्रुवारीला स्पर्धा चालू झाली आणि एकवीस तारखेपर्यंत ही स्पर्धा, एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ही स्पर्धा चालू राहील. त्याच्यामध्ये पाच दिवस त्यांना आपण टास्क देतो की त्यांनी हवेमध्ये हे हे पॉईंट टच करायचे आणि वाईमध्ये डीमार्टच्या इकडे किंवा धोम ध- धरणाच्या इकडे त्यांनी लँडिंग करायचं. असे त्यांचे लँडिंग स्पॉट ठरलेले असतात आणि अ, किती किलोमीटर कव्हर करायचं, कुठले पॉईंट टच करायचे याचं त्यांना सकाळीच अ, टा टास्क दिलं जातं. जर अ, बाकीचे दोन दिवस आपण रिझर्व्ह ठेवले, सर समजा हा हवा चांगली नसेल किंवा आभाळ आलं तर आपण ही स्पर्धा घेत नाही तेव्हा. आणि अ, मग ते अ, हे करून अ, त्यांचे त्यांचं मूल्यांकन होतं. सगळे अ, त्यांचे रेफरी वगैरे पंच अ, बाहेरच्या देशातून आलेले आहेत आणि त्यांचं मूल्यांकन करून मग त्यांना रँकिंग दिलं जातं.